लवकर लवकर पाहिजे, लवकर टाक. तर काय मंडळी, मग सर्व कसे आहे आपले सबस्क्रायबर फॅमिली, बरे आहेत ना? खूप दिवसानंतर व्लॉग्स व्हिडिओ बनवत आहे. बरेच जणांचे कमेंट येत होते की दादा घराचं काम चालू केले की नाही, तर केलेलं आहे मित्रांनो. जोरदार घराचं काम चालू आहे, बघू शकता. आणि हे असे कॉलम भरून झाल्यानंतर आम्हाला खड्डे पुरावे लागतात ना, त्यासाठी सकाळी सकाळी खड्डे पुरायला लावलेले आहेत मिस्त्री येण्याच्या अगोदर. बघू शकता एकटा पण, एकटा इकडे आहे का, इकडे बघ, आहे का, आहे का?
हाय.
तर जोरदार काम चालू आहे. तुम्हाला थोडासा व्ह्यू दाखवणार आहे, घर कशा प्रकारे बांधणार आहे, किती कॉलम वगैरे घेतलेले आहे, किती मोठं आहे ते. मित्रांनो पाणी चालू केलेले आहे आता, माती पूर्ण बसायला पाहिजे खाली. ही बघा माती टाकत आहे. तर मागचा हा व्ह्यू आहे मित्रांनो. 4 कॉलम आहे मागे, 1 2 3 4. इथे दादर बनणार, इथे मित्रांनो दादर बनणार आहे. आणि असं 37 फूट आहे आणि असं 40 फूट आहे. 1 2 3 4 कॉलम आणि मधले 2 कॉलम अजून काढायचे आहे. समोरून तिकडनं पण तुम्हाला रस्त्यावरून पण दाखवणार. असं मोठं घर घेतलेलं आहे, 37 बाय 40चं घर आहे. 3 रूम आहेत, एक किचन आणि इथे दादर असणार. आणि 16-17चा मित्रांनो होल आहे. बघा कशा प्रकारे कॉलम 12 mmचे घेतलेले, तुम्हाला मागे दाखवलेलंच. आणि भीमला 3 वरती 3 खालती. बघा एक तिकडे कॉलम आहे आणि हा इकडे कॉलम, हा एक इकडे कॉलम, म्हणजे हे 3 फूट पुढे घेतलेले आहे आणि ते मागे आहे. इथे डिझाईन बनवण्यासाठी आणि 2 कॉलम इकडे अजून एक्स्ट्रा येणार डिझाईन करण्यासाठी. हे कॉलम सर्व मित्रांनो भरलेले आहेत. 1 2 3 4 15चे कॉलम आहे. 9 15 9 15 मोठे कॉलम घेतलेले आहेत. तिथे एक रूम आहे तिकडे बराबराचा. आणि इथून असे 2 रूम आहेत तिकडे. हे 12 बाय 13चे रूम आहेत, मोठे रूम. आणि इथून असं हे किचन असणार, तिथून तसं ते दादर असणार. आणि 16 बाय 17चा हॉल मोठा.
एक, दोन, तीन, चार, चार चार 12 आणि इकडे एक्स्ट्रा 13. तर मित्रांनो, खूप दिवसानंतर हा एक छोटासा व्लॉग्स व्हिडिओ घराचा बनवलेला आहे. तर बरेच कमेंट करत होते की दादा घराचं काम चालू केले आहे की नाही, विचारतात, फिरायला कुठे गेलं तर भेटतात, तर सबस्क्राईबर म्हणून हा एक छोटासा व्लॉग्स व्हिडिओ बनवलेला आहे. तर पुढे किती काम होतं आहे काय ते तुम्हाला दाखवणारच आहे. यंदा तर पूर्ण नाही होणार, पुढच्याला कदाचित पूर्ण होईल, खूप खर्च येणार आहे. तर छोटासा व्लॉग्स व्हिडिओ बनवला, तुम्हाला आवडला असेल नक्कीच कमेंट करा आणि जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा. चॅनलवर कोणी नवीन आला असाल व्लॉग्स व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Manoj Vlogvala चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.